ओ काय करताय?
काय नाही.
उठा, जा दुकानातून खसखस आणि मिरे घेऊन या. हे घ्या पैसे, जा.
काय आणायचं दुकानातून?
खसखस आणि मिरे.
खसखस आणि मिरे.
हा.
काय सांगितलं गाडी ना आणायचं मला? अरे तो काय सांगितलं दुकानातून आणायचं मला?
अहो किती सोपं आहे, एवढं पण लक्षात राहत नाही का? खसखस आणि मिरे, खसखस आणि मिरे.
खसखस आणि मिरे, बरोबर का? बरं. खसखस आणि जिरे ना, खसखस आणि जिरे. हे खसखस आणि जिरे सांगितलं का खसखस आणि मिरे सांगितले? परत एकदा विचारावंच लागतंय तिला. अरे हे बायको, तू काय सांगितलं?
काय हो, आणलं का?
खसखस आणि जिरे सांगितले ना?
अहो खसखस आणि मिरे. काय बिनडोक माणूस आहे, एवढं साधं लक्षात राहत नाही. खसखस आणि मिरे सांगितले ना.
खसखस आणि हे मिरे, खसखस आणि हे मिरे, बरोबर ना?
हा हा हा, जा आता.
जातो आता. हे खसखस.
काय काका, कुठे चालले?
दुकानात चाललो.
अच्छा, काय आणायला चालले?
आईला विसरलो गड्या, काय आणायला चाललो. आईला हिला परत विचारावं लागतंय बुवा आता. हे बाय, अरे मला परत एकदा सांग ना, तू काय आणायला सांगितलं होतं?
द्या इकडे, आणलं का? अहो इतकं साधं सोपं तुमच्या लक्षात कसं राहत नाही? खसखस आणि मिरे सांगितलं तुम्हाला.
खसखस आणि मिरे ना?
हा.
बरं, खसखस आणि मिरे, खसखस आणि मिरे.
कधी येते काय माहिती.
हे बघ, हे हे बायको, मी आणलं बघ हे हे खसखस आणि हे जिरे.
अहो ती हळद आणि जिरे आहेत, खसखस आणि मिरे कुठं? एवढं कळत नाही का हो? साधं
बरं थांब, मी बदलून आणतो, बदलून आणतो आता.
कधी येते काय माहिती, केव्हाची गेले आणायला. एक साधी गोष्ट सांगितली कळत.
हे बघ, मी आणलं बघ, सगळं सामान आणलं मी आता.
काय आणलं मग आता?
मीठ आणि मुरमुरे.
अहो तुम्हाला कसं कळत नाही एवढी साधी गोष्ट तुमच्या तर ना. अहो मी तुम्हाला खसखस आणि मिरे सांगितले होते.
खसखस आणि मिरे सांगितले होते का? बरं, मी बदल बदलून आणतो.
थांबा आता, मी मोबाईल मध्ये टाईप करून देत तुम्हाला. हे दुकानदाराला दाखवा मोबाईल.
बरं दी दी टाईप टाईप करून दी.
हा आणि मग ते काय बाई, एवढी साधी गोष्ट कळत नाही. हा घ्या आता मोबाईल आणि जा.
खसखस आणि मिरे, खसखस आणि मिरे, खसखस आणि मिरे.
काय येड्याचा बाजार आहे बाई. काय माणूस आहे, कधी येते काय माहिती. नुसतं चार वेळेस एक काम सांगितलं तर चार चार दहा दहा चक्करा मारितोय नुसतं, आणि काही नाही डोक्यात जातोय नुसतं.
ए बायको, हे बघ, सगळं सामान आणलं सगळं.
बघू आता.
बघ आता.
हा आता कसं खसखस आणि मिरे एकदम बरोबर आणलं.
हा मग सगळं सामान आणलं भो, लय दमलो मी.
जाऊ दे ते. हा जाऊन द्या आता, ते जाऊन द्या, माझा मोबाईल द्या.
तुझा मोबाईल ते दुकानदाराकडेच राहिला का काय नो?
हा अहो मी फक्त मोबाईल म्हणजे तुम्हाला काय दुकानदाराला द्यायला सांगितलं होता का? फक्त त्याला दाखवायला सांगितलं होता. ते सामान लिहून दिलं होतं, त्याच्यावर टाईप करून दिलं होतं म्हणून.
मी आणतो आणतो.
तुमच्या तर ना हं? तुमच्या तर ना.